कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रचाराच्या अंतिम टप्प्यात भाजपाचे नेते नामदार चंद्रकांत पाटील आणि खासदार धनंजय महाडिक, डॉक्टर संजय पाटील यांनी प्रभाग क्रमांक आठ मधील उमेदवार भाग्यश्री संदीप अडसूळ, सुदर्शन माळी यांच्या प्रचारार्थ घेतलेल्या कॉर्नर सभा गाठी भेटीमुळे प्रभाग क्रमांक आठ मध्ये भाजपचं वातावरण निर्माण झालं आहे. खासदार धनंजय महाडिक यांनी भाग्यश्री अडसूळ यांच्या घरी भेट देऊन प्रचाराबाबत कार्यकर्त्यांना सूचना दिल्या. तसेच भाग्यश्री अडसूळसह सोबतचे सर्वच उमेदवार पॅनलला निवडून द्या असं आवाहन केलं आहे. दरम्यान चंद्रकांत दादा पाटील यांनीही कॉर्नर सभा घेऊन कुरुंदवाडच्या विकासासाठी भाजपच्या उमेदवारांना बहुमतांनी विजयी करावे असं आवाहन केलंय.
की आता आपण सगळं पॅनल विजयी करणार आहोत, तर त्याच्याऐवजी मोठी गडबड होऊन जाते. आणि म्हणून मी आपल्याला शेवटच्या दोन दिवसाचं आवाहन करायला आलो आहे की अशा प्रकारच्या आकर्षणामधून जो काही फायदा होईल तो क्षणभंगूर आहे. शेवटी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, केंद्रात आणि राज्यात ज्याचं सरकार आहे त्याचं सरकार कुरुंदवाड, शिरोळ, जयसिंगपूर, तासगाव, विटा इथे असलं तर विकासाला सोपं पडेल. मी गमतीने मागच्याही सभेमध्ये म्हटलं आधीच्या की बा आपण जरी म्हटलं की सगळ्या मुलांवर प्रेम करावं, हे आपल्या मुलांवर आपण जास्त प्रेम करणार. शेजारचे ते शेजारचे आहेत, जो आपल्याला कळणारा उदाहरण म्हणजे आपण ज्यावेळेला लग्नामध्ये जेवायला बसतो तेव्हा ओळखी ओळखीचा वाढपी असला दोन जिलबी आपल्या ताटात जास्त टाकतो. त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले आहेत. अनेकांनी अनेक सभागृहातून भाषणं केलेली आहेत की तिजोरीची किल्ली आमच्याकडे आहे, अर्थ का नाही, पण तिजोरीचा मालकच आहे ना आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे तिजोरीची किल्ली तुमच्याकडे आहे तर तिजोरीचा मालकच आमच्याकडे आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की रोजच्या समज.
एकंदरीत तिरंगी लढत होतीये. भाजपचे डॉक्टर संजय पाटील यांनी कुरुंदवाडमध्ये प्रामुख्यानं लक्ष घातल्यानं भाजप चांगले वातावरण निर्माण झालंय. तर संदीप अडसूळ यांनी केलेल्या सामाजिक कार्याची पोच पावती भाग्यश्री अडसूळ यांना यंदा मिळणार आहे. वैयक्तिक गाठीभेटीनं नागरिक कमळाला पसंती देत आहेत. एकंदरीतच वातावरण बघता भाग्यश्री अडसूळ, सुदर्शन कदम यांचे कमळ फुलणार असं वातावरण आहे.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.